नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण शेवग्याच्या शेंगाची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. पटकन अशी बनवून तयार होते. तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी एका कढईमध्ये 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. अर्धा चमचा मीठ टाकूयात. मीठ टाकून झाल्यानंतर पाण्याला एक उकळी आणायची आहे. त्यानंतर शेवग्याच्या शेंगांची सालं काढून कट करून घेतले आहेत, ते टाकून घेऊयात. झाकण ठेवून अर्धवटच शेंगा शिजवून घेणार आहोत आपण. तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊयात. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. त्यासोबतच एक मोठ्या आकाराचा चिरलेला टोमॅटो घेतला आहे. 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, त्या टाकून घेऊयात. इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही ओलं खोबरं सुद्धा घेऊ शकता. हे सर्व मिक्सरला बारीक असं वाटून घेऊयात या पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता शेवग्याच्या शेंगा या अर्धवट शिजून झालेल्या आहेत. त्यानंतर आपण फोडणी करून घेऊयात. त्यासाठी एका कढईमध्ये घरात जी तेलाची पळी असते त्याच पळीने 1.5 पळी इतकं तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की अर्धा चमचा मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. फोडणी करताना गॅस फ्लेम ही मध्यमच ठेवणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घालूयात. मोहरी आणि जिरं छान असं फुललं की आपण जे वाटण बनवलं होतं ते घालून घेऊयात. मसाल्याला मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. मीठ हे आपण शेंगा शिजताना सुद्धा टाकलं होतं, त्यानुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे काय होईल की नवनवीन रेसिपीजचे जे नोटिफिकेशन आहे ते सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पोहोचेल. त्यानंतर 1 चमचा कांदा मसाला घालूयात. तर मी इथे 1 चमचा घरी बनवलेला काळा मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला सुद्धा वापरू शकता. चिमूटभर हळद घालूयात. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकून घेऊयात. हे सर्व मिक्स करून पुन्हा छान असं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मसाला परतून झाल्यानंतर खूप छान असा रंग आलेला आहे. इथे आपण अर्धा कप पाणी घालणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता खूप मस्त असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला.
तर या स्टेपला आपण ज्या शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतल्या होत्या त्या घालून घ्यायच्या आहेत आणि मिक्स करायचं आहे. मिक्स करून झालं की इथे मी 2 ग्लास गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊयात. गरम पाणी यासाठी घालायचं आहे, त्यामुळे भाजीला छान अशी तर्री येईल. भाजीला एक उकळी आली की मी इथे एक मूठभर शेंगदाणे भाजून त्याचं कूट बनवलं आहे, ते टाकून घेऊयात. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर 3 ते 4 मिनिटं आपण शेवगा शिजवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही रस्सा भाजीची कन्सिस्टन्सी बघू शकता. तुम्ही याची कन्सिस्टन्सी तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त ठेवू शकता. मंद आचेवरच शेवगा शिजवून घेणार आहोत. या पद्धतीने बनवल्यावर खूप मस्त अशी बनवून तयार होते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. त्यानंतर साधारण 4 ते 5 मिनिटांनंतर गॅसची फ्लेम बंद करणार आहोत. तर तयार आहे इथे शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी. तुम्ही ही भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत सर्व करू शकता. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजसहित. तोपर्यंत Ujwala's Kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.